दत्तवाड येथे गवताच्या गंजीस अचानक आग लागून मोठं नुकसान. दत्तवाड सदलगा दरम्यान दूधगंगा नदी रोड लगतच्या जनावरांच्या चाऱ्यासाठी रचलेल्या गवताच्या गंजीस व शेतीसाठी लागणाऱ्या अवजारे ठेवण्यासाठी पत्र्याच्या शेडला आग लागून दोन लाखांचं नुकसान झाल्याचं येथील शेतकरी बसगोंडा मलगोंडा पाटराखे यांनी सांगितलं. ही आग दुपारी एकच्या सुमारास लागली होती. अशा अचानक लागलेल्या आगीमध्ये शेतीसाठी लागणाऱ्या महत्त्वाचं अवजारे, पत्र्याचं शेड, चाऱ्यासाठी रचलेले गवत, महत्त्वाची इतर साहित्य भस्मसात होऊन नुकसान झाल्याचे पाटराखे यांनी सांगितलं.
भर दुपारच्या सुमारास अचानक आग लागताच जवळच असलेल्या जनावरांच्या गोट्यालाही आगीचा भडका उडाल्याने गोट्यालाही आग लागण्याची शक्यता होती. पण प्रसंगावधानाने येथील स्थानिक नागरिक व टाकळीवाडी गुरुदत्त शुगर्सचे अग्निशामकने ही आग वेळीच आटोक्यात आणल्याने मोठी जीवितहानी टळली. आगीची घटना कळताच गावातील नागरिकांनी आग विझवण्यासाठी मोठी गर्दी केली होती. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.